नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असं जाणवलं आहे का की एखाद्या व्यक्तीला भेटल्यानंतर तुम्ही अचानक थकलेले, चिडचिडे किंवा नकारात्मक वाटते, किंवा अचानक डोके दुखायला लागतं, नोकरीत अडचणी येतात, घरात वादविवाद सुरू होतात? असं असल्यास तुम्हाला कोणाची वाईट नजर किंवा नजरदोष लागला असावा. आज आपण जाणून घेणार आहोत की नजरदोष कसा ओळखायचा आणि हजारो वर्ष जुने उपाय वापरून यातून कसे मुक्त व्हायचं. तुम्हाला माहिती आहे का की नजरदोष किंवा Evil Eye जवळपास 5000 वर्षापूर्वीपासून लोकांच्या माहितीत आहे. मेसोपोटेमिया, ग्रीस, रोम, इजिप्त या सर्व प्राचीन संस्कृतींमध्ये याचा उल्लेख आहे. आधुनिक विज्ञान देखील आता मानवी ऊर्जा हस्तांतरणाचा अभ्यास करत आहे. भारतीय संस्कृतीत याला नजर, दृष्ट किंवा बुरी नजर म्हणतात. तर नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी पुढील काही मिनिटे आमच्यासोबत राहा. नमस्कार, साधना मार्ग चॅनलवर आपले स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त. नजर दोष म्हणजे काय? मित्रांनो, नजर दोष किंवा वाईट नजर हा एक प्राचीन विश्वास आहे. जेव्हा कोणाच्या मनात हेवा, मत्सर किंवा नकारात्मक भावना असतात, तेव्हा त्याची नजर नकारात्मक ऊर्जा सोडते. ही ऊर्जा दुसऱ्या व्यक्तीला लागते आणि त्याच्या आयुष्यात अडथळे निर्माण करते. भारतीय संस्कृती आणि परंपरेत याला दृष्टीदोष असं म्हटलं आहे. हिंदू पुराणांनुसार राहू आणि केतू हे ग्रह या दोषासाठी जबाबदार आहेत. नजर लागण्याचे कारण. नजर लागते कशी? मुख्य कारण आहे हेवा आणि ईर्ष्या. जेव्हा तुम्ही यशस्वी होता, संपत्ती किंवा आनंद मिळवता, तेव्हा काही लोकांच्या मनात मत्सर निर्माण होतो. त्यांच्या नजरेतून बाहेर पडलेली ऊर्जा तुमच्यावर परिणाम करते. हे नेहमीच जाणून बुजून होत असं नाही, पण नकारात्मक विचारांची लाट आपोआप पसरते. कोण जास्त असुरक्षित आहे? विशेषतः लहान मुलं, गर्भवती स्त्रिया, नवविवाहित जोडपी आणि यशस्वी लोक यांना नजर लागण्याची शक्यता जास्त असते. लग्न, मूलजन्म, नवं घर किंवा व्यवसायातील यश हे काळजी घ्यायचे क्षण असतात. नजर लागल्याची लक्षणे. शारीरिक लक्षणे: अचानक थकवा आणि कमजोरी, डोके जड होणे किंवा सतत डोकेदुखी, डोळ्यांखाली काळी वर्तुळे, भूक न लागणे, पोटदुखी किंवा उलट्या, झोप न लागणे किंवा भयस्वप्न, अंगदुखी आणि वैद्यकीय कारण न सापडणारी वेदना. मानसिक लक्षणे: नकारात्मक विचार आणि चिंता वाढणे, अचानक उदासीनता, चिडचिड वाढणे, घाबरणे किंवा असुरक्षित वाटणं, लक्ष विचलित होणं आणि एकाग्रता कमी होणं. जीवनातील अडचणी: व्यवसायात अचानक नुकसान, नोकरीत अडथळे किंवा ताण, आर्थिक नुकसान किंवा वाद, घरगुती भांडणं, विद्यार्थ्यांच्या शिक्षणात घट, वारंवार आजारपण. बाळांसाठी विशेष लक्ष.
सतत रडणं किंवा अस्वस्थ राहणं, खाणं टाळणं, अंगात झ्वर वाटणं, झोप न लागणं. नजर काढण्याच्या पारंपरिक पद्धती. मिठाचा उतारा. साहित्य आहे सैंधव मीठ किंवा साधं मीठ. पद्धत: व्यक्तीच्या भोवती उजव्या हाताने मीठ 7 किंवा 11 वेळा फिरवा. ते पाण्यात मिसळून बाहेर फेकून द्या. मागे वळून पाहू नका. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं असं मानलं जातं. मोहरी आणि मिरची उपाय. साहित्य आहे 3-4 सुकी मिरची आणि थोडी पिवळी मोहरी. पद्धत: व्यक्तीच्या भोवती 7 वेळा फिरवा. नंतर ते कोळशावर जाळा. जर जास्त धूर किंवा दुर्गंधी आली तर नजर गंभीर आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मागे वळून पाहू नका. लिंबू उपाय. पद्धत: लिंबू 4 भागात कट करा. घराच्या चारही कोपऱ्यात ठेवा. 3 दिवसांनी चेंज करा. लिंबातील आम्लत्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. हनुमान पूजन. शनिवारी हनुमान मंदिरात जा. हनुमान चालीसा आणि हनुमान कवच पठण करा. शेंदूर कपाळावर लावा. हे पूर्ण विश्वासाने करा. पवित्र धूर. घरात नियमितपणे धूप करा, म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. बऱ्याच वेळा काही मंडळी किंवा पाहुणे घरी येतात. जाणत्या अजाणतेपणे त्यांच्याकडून ही नजरबाधा होऊ शकते. साहित्य: गुग्गुळ, कापूर, मोहरी, लवंग, काळी मिरी. पद्धत: सर्व एकत्र जाळा आणि घरभर धूर करा. हे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं. दैनंदिन संरक्षण उपाय. काळा धागा. मंदिरात पूजित धागा मनगटावर बांधा, म्हणजे शक्यतो समोरच्याचे लक्ष डायरेक्ट या धाग्यावर जाईल आणि तुम्हाला नजर लागणार नाही. तुलसी किंवा रुद्राक्ष माळ गळ्यात घाला. तांब्याचं भांड ऊर्जात्मक संरक्षणासाठी वापरा. पंचमुखी हनुमान लॉकेट, दिव्य संरक्षण मिळते. दैनंदिन प्रथा: सकाळी हनुमान चालीसा किंवा गायत्री मंत्र वाचा. घरात गंगाजल शिंपडा. नीम आणि तुलसी ठेवा. शनिवारी तेल मालिश करा. सकारात्मक विचार ठेवा. मी एक अनुभव सांगतो. तो असा की भावेश नावाचा व्यापारी माझ्याकडे आला होता. अचानक त्याचा व्यवसाय मंदावला, घरात तणाव वाढला, त्याचे कामात नुकसान होऊ लागले. अचानक घरी आजारपण आले. मला असे जाणवले की त्याला नजर लागली असेल. बहुतांश वेळा आपल्या आजूबाजूच्या लोकांची आपणास नजर लागते. आपण चांगले फिरलो, चांगले राहिलो की मग त्यांना पाहवत नाही. मग ते मनातून आपला द्वेष करण्यास सुरुवात करतात. जर तुमचा ऑरा मजबूत असेल तर त्याचे एवढे परिणाम होत नाहीत, पण जर तुम्ही नियमित साधनेत नसाल तर मग मात्र काही होऊ शकते. मी त्याला मिठाचा उतारा आणि हनुमान पूजन करण्याचा सल्ला दिला. 15 दिवसात त्याच्या आयुष्यात पुन्हा शांती आली. विश्वास, सातत्य आणि श्रद्धा हेच या उपायांचे रहस्य आहे. आज आपण जाणून घेतले नजर दोष म्हणजे काय, त्याची लक्षणे, नजर काढण्याचे उपाय आणि संरक्षणाचे मार्ग. हे सर्व उपाय श्रद्धा आणि सकारात्मकतेने करा. जर समस्या गंभीर असेल तर योग्य ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन घ्या.
कृपया येस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव share करा, मित्रांसोबत शेअर करा.
Thank you for walking with us on this path. Don't forget to like, share, and subscribe.
धन्यवाद. Shri Gurudev Datta.